नमस्कार मित्रांनो, सोपी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत चिरंजीवी हनुमान आणि कोण होते ते 8 चिरंजीवी यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊ. हनुमान, अंजनीसूत, वायुपुत्र, महाबली, रामेष्ट, फाल्गुनसखा, पिंगाक्ष, अमित विक्रम, उदधिक्रमण, सीताशोक विनाशन, लक्ष्मण प्राणदाता, दशग्रीव दर्पहा अशी 12 नावं हनुमानाची आहेत. त्याचबरोबर मारुती, बजरंगबली या नावानेही ओळखले जाणारे, सर्वांचे आवडते, प्रत्येक गावात त्याचं मंदिर असणारे सच्चा रामभक्त म्हणून हनुमानाचंच नाव घेतलं जातं. त्याचं नामस्मरण केल्याने इष्टप्राप्ती होते, व्यक्ती धनवान होतो, कौटुंबिक सुखाने तृप्त असतो, शत्रूवर विजय प्राप्त करतो. अशा बऱ्याच कारणांनी हनुमानाचं पूजन केलं जातं. प्रत्येक गावात हनुमान जयंतीनिमित्त उत्सव देखील असतो. मूळ 12 नावं, त्याचबरोबर त्याची 108 नावंही आहेत बरं. शनिवार म्हटलं की त्याचे उपवास करणारे किंवा त्या दिवशी त्याचं पूजन करणे लाखो भाविक आजही आहे. शनिवारप्रमाणे मंगळवारीही त्याची पूजा केली जाते. मंगळ आणि शनी हे दोन ग्रह मनुष्य जातीला त्रासदायक असतात, म्हणून या दोन्हीही दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. हनुमानाला रुईच्या पानाची माळ किंवा लवंगाची माळ घातली जाते. पण चिरंजीवी हनुमान खरंच आजही आहेत का? तर प्रभू श्रीराम यांनी हनुमानाला सदैव चिरंजीवी असल्याचं वरदान रामायणात सांगितलेलं आहे. कलियुगात म्हणजे आजच्या जीवनात देखील हनुमान अदृश्य रूपात विनाश करणाऱ्यांचा नाश करत आहे. आजही असं बोललं जातं की गंधमादन पर्वतावर हनुमानाचे वास्तव्य आहे, पण आज पोतर कोणीही त्यांना पाहिलेलं नाही. हा पर्वत तिब्बत येथे स्थित आहे. खूप छान ठिकाणी स्थित आहे. चिरंजीवी म्हणून फक्त हनुमानच नाही तर परशुराम, विभीषण, राजाबली, ऋषी मार्कंडेय, महर्षी वेदव्यास, अश्वत्थामा, कृपाचार्य आणि हनुमान अर्थात बजरंगबली अशा 8 व्यक्तींना चिरंजीवी राहण्याचं वरदान मिळालेलं आहे. साक्षात नारायणाचा अवतार म्हणून परशुराम हेही चिरंजीवी आहे. प्रभू श्रीरामांनी विभीषणालाही चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. भगवान विष्णूंनी राजा बली यांना चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. यमापासून भगवान शंकरानं ऋषी मार्कंडेय यांना वाचवलं होतं, म्हणून तेही चिरंजीवी आहेत. भगवान शिवशंकरानं महर्षी वेदव्यास यांनाही चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. भगवान श्रीकृष्ण यांनी अश्वत्थामांना चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. महाभारतानंतर कृपाचार्य यांचा कुठेही उल्लेख न आल्याने तेही चिरंजीवी आहे अशी आख्यायिका मान्यता आहे. प्रभू श्रीरामांनी हनुमंत यांना चिरंजीवीचं वरदान दिलं आहे. असे आहेत ते 8 चिरंजीव. तर कशी वाटली माहिती? जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.